पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: वशे हृदयी देवतो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, देह त्यागिता देव कोठे राहतो, परी परी मागुता ठाव कोठे पाहतो. श्रीराम. मंडळी, पारमार्थिक साधकानं चिकित्सक असावं, प्रश्न विचारावेत असं समर्थांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. परमार्थ करत असताना पुष्कळ लोकांची परिस्थिती अशी होते की ते काही न विचारता, कशाची चौकशी न करता, कोणताही विचार न करता बाकीचे लोक करत आलेत म्हणून आपण तो करायचा, मागच्या अंकावरून पुढे चालू, अशा पद्धतीनं बरीच करणारी माणसं आहेत. एका ठिकाणी म्हटले की इथं वडील जे जे करते तया नाम धर्म ठेविती, एर तेच अनुष्ठिती सामान्य सकळ. माऊली म्हणतात, सर्वसामान्य माणसांची ही पद्धत आहे. आपले वाडवडील करत आले होते, आपल्यापेक्षा जुनी माणसं आहेत ती करतात आणि ते आपण तसंच करत राहायचं. त्याचा अर्थ बघायचा नाही, त्याचं कारण बघायचं नाही, त्याच्याबद्दल चिकित्सा कोणत्याही प्रकारची बाळगायची नाही, असं काही जणांचं मत असतंय. तर याच्या विरुद्ध काही लोकांचं असं मत असतं की परमार्थामध्ये कोणताही प्रश्न विचारू नये, परमार्थामध्ये कुठली शंका घेऊ नये, परमार्थामध्ये आपल्यापेक्षा श्रेष्ठ जी माणसं आहेत ते सांगतील ते ऐकावं, त्याच्या पुढं आपली बुद्धी चालवूच नये, असं एक मतप्रवाह परमार्थ मार्गामध्ये आहे. हे दोन्हीही मतप्रवाह चुकीचे अशा प्रकारचे आहेत. म्हणजे आपल्या मनामध्ये कोणताच प्रश्न न येणं आणि आपण उगीचच म्हणजे पाट्या टाकल्यासारखं करत राहणं ही पद्धत बरोबर नाही. आणि काही माणसं म्हणतात की परमार्थामध्ये शंका विचारू नयेत, प्रश्न निर्माण करू नयेत, ही सुद्धा पद्धत चुकीची आहे. कारण का, तर या पद्धतीमुळं फक्त गुलामगिरी निर्माण होते. सध्या परमार्थातली गुलामगिरी सगळीकडे चालू आहे. म्हणजे कशी, तर काही मोठे अधिकारी असणारे परमार्थातली जी माणसं आहेत ते खालच्या लोकांना, त्यांच्या शिष्यवर्गाला किंवा त्यांच्या अनुयायांना असं दाबतात, ए मी गुरु आहे, मला काही विचारायचं नाही, तुमचं डोकं जादा लावायचं नाही, मी सांगतो तसं करायचं, मी सांगतो ते ऐकायचं. अशा प्रकारे एका गुलामगिरीमध्ये आपल्या अनुयायांना ठेवण्याचा प्रयत्न ही तत्का म्हणजे काय म्हणतात त्याला, तथाकथित महाराज मंडळी जी आहेत किंवा परमार्थातली उच्च अधिकारी जी माणसं आहेत ती सध्या या पद्धतीचं काम करतात. आणि त्यामुळं एक प्रकारची मानसिक गुलामगिरी या परमार्थामध्ये निर्माण होते आणि ती गुलामगिरीच माणसाच्या अधपतनाला कारणीभूत आहे.
प्रपंचामध्ये असो किंवा परमार्थामध्ये असो, मनुष्याला कोणत्याही प्रकारची गुलामगिरी नसली पाहिजे. त्याला स्वतंत्र विचार करण्याची देवानं बुद्धी दिलेली आहे. विचार करण्याकरता मन, बुद्धी हे सगळ्या गोष्टी देवानं फक्त माणसाला दिलेल्या आहेत. गुलामगिरीमध्ये कोण राहतं? पशु जनावरं राहतात, कारण त्यांना स्वतःची बुद्धी नाही. बैलाच्या मानेवरती जो गाडीचा जो दिला की चाबूक मारला की त्या मालक दाखवल त्या वाटण त्या बैलानं चालत राहायचं, विचारायचं नाही कुठं जायचं आहे, कशाकरता जायचं आहे, तिथं आपलं काय काम आहे, काही विचारायचं नाही. मानेवर गाडीचा जो ठेवला, चाबूक मारला किंवा शेपूट पिरगाळले की बैलानं चालत राहायचं, एवढं त्या बैलाचं काम आहे. म्हणजे माणूस म्हणजे असा बैल आहे का? एका महाराजांनी तर असं सांगितलं होतं एका वेळेला की तेलाच्या घाण्याला बांधलेल्या बैलाप्रमाणे माणसानं चालत राहावं. कुठला काही म्हणजे डोळे बांधून त्या घाण्याला बैल झोपलेला असतो पूर्वीच्या काळामध्ये. आता यांत्रिक घाणे आहेत, परंतु या घाण्याला डोळे बांधून बैल झोपला जातो का? तर त्या बैलाला काही दिसूच नाही, त्याला फक्त चालत राहतोय आपण एवढंच वाटावं. पण तो त्या घाण्याभोवतीच फेऱ्या मारत असतो. का फेऱ्या मारतोय, काय करतोय, मला कशाला बांधलेलं आहे, मी जे काही काम करतोय त्यातनं काय निर्माण होतंय, त्याचा फायदा कोण घेतो, काही विचार त्या बैलाच्या ठिकाणी नसतो. म्हणजे माणूस म्हणजे बैल आहे का घाण्याला बांधलेला की त्याप्रमाणे त्यानं चालत राहावं, त्याला झोपल्याप्रमाणे चालत राहावं, असं नाही आहे. संसारामध्येही माणसानं बैलाप्रमाणे असू नये आणि परमार्थामध्ये तर असूच नये. परमार्थामध्ये चिकित्सक बुद्धी असावी. आपण जे करतो, जे करायला आपल्याला सांगितलं जातं वरिष्ठांच्याकडून, त्याचा अर्थ काय, ते कशाकरता करायचं, जे सांगतात ते केल्यानंतर आपल्याला काय त्याच्यामध्ये लाभ आहे, ह्या सगळ्या गोष्टीचे प्रश्न आपल्या अंतःकरणात निर्माण झाले पाहिजेत. हा खरा डोळस असणारा परमार्थ आहे. म्हणून समर्थांनी एका ठिकाणी ह्या ठिकाणी श्लोकामध्ये साधकाची भूमिका घेऊन साधकाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचा विचार समर्थांनी या ठिकाणी मांडलेला आहे. समर्थ म्हणतात, वसे हृदयी देवतो कोण कैसा. साधकाच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला पाहिजे. कोणता? की सगळे संत महात्मे सांगतात, शास्त्र सांगतं की हृदयामध्ये देवाचं वास्तव्य आहे. सर्वस्यच अहम हृदय सन्निविष्टे असं भगवद्गीता सांगते, सर्वाघटी राम असं ज्ञानोबाराय सांगतात. सगळ्या संतांचं हे मत आहे. पण हा देव कोणता आहे, तो कसा हृदयामध्ये राहतो, ह्याच्याबद्दल काही आपल्याला माहिती आहे का, ह्याच्याबद्दल काही ज्ञान आहे का आपल्याला? तर आपल्याला काही ज्ञान नाही. मग ते ज्ञान जर आपल्याला नसेल तर ते कुणाकडून प्राप्त होतं?
ज्ञानोबारायांनी सांगितले, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. संतांच्याकडून या ज्ञानाची प्राप्ती होत असते. अर्थात संत म्हणजे सद्गुरू आणि सद्गुरू म्हणजे संत. तेव्हा साधकांनी हे प्रश्न सद्गुरूंना विचारले पाहिजेत. त्या प्रश्नाचं नीट समाधान आपण उत्तर, समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून घेतलं पाहिजे, तरच आपल्या परमार्थाला खऱ्या अर्थानं योग्य दिशा मिळते. नाहीतर आपण काय करतो हे आपल्यालाच कळत नसेल तर ते निरुपयोगी आहे. म्हणून केनोपनिषदासारखी मोठी जी उपनिषद निर्माण झाली ती या प्रश्नातून निर्माण झालेली उपनिषद आहे. किंवा त्या नचिकेताला जो प्रश्न पडला त्या नचिकेताला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर त्याचे वडील देऊ शकले नाहीत, म्हणून यमधर्माकडे जाऊन त्याने आपल्या आध्यात्मिक प्रश्नाची त्यांच्याकडून सखोल अशा प्रकारची माहिती घेतलेली आहे तो नचिकेता. तेव्हा असे शास्त्रामध्ये उदाहरण आहे की संत महात्म्यांना, सद्गुरूंना शरण जाऊन आपल्या मनातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न विचारावेत असं ज्ञानोबारायांनी स्पष्ट आपल्याला सांगितलेलं आहे. एखादे गुरु जर म्हणत असतील मी गुरु आहे, मला काही विचारायचं नाही, मी सांगेल तेवढंच ऐकायचं, असं असेल तर का हा प्रश्न निर्माण झाला पाहिजे, ह्याचं मला समाधानकारक उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, तुमची जबाबदारी आहे असं आपण गुरूंना म्हटलं पाहिजे आणि त्यांच्याकडून त्याचं समाधान उत्तर घेतलं पाहिजे, असा नियम आहे. तेव्हा साधकाच्या अंतःकरणामध्ये प्रश्न आहे की वसे हृदयी देवतो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. समर्थ म्हणतात, पण प्रश्न विचारताना आदरानं विचारावं, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. तनु मनो जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. उर्मटपणानं सद्गुरूंच्या समोर बोलू नये माणसानं, मस्तीनं बोलू नये, ताठ्यानं बोलू नये, विनम्र भावानं त्यांच्या चरणाला वंदन करावं आणि मग आपल्या अंतःकरणातला प्रश्न नम्रपणाने विचारावा, तर मग आपल्याला त्या खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. आपण जर उर्मटपणा दाखवायला गेलो, आपण जर ताठा दाखवायला गेलो तर गुरु हे आपल्यापेक्षा काही पावसाळे त्यांनी जास्त बघितलेले असतात, मग ते आपल्याला कसे बोलतील याचा नियम नाही. म्हणून आपली जबाबदारी आहे की जे आपले शंका प्रश्न असतील ते नम्रपणाने विचारावेत, हात जोडून विचारावेत, विनम्रपणा माणसाकडे असला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. अजून काय प्रश्न निर्माण होतो तर देह त्यागिता देव कोठे राहतो. साधकाच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की या देहामध्ये तो परमात्मा राहतोय असं म्हणतो. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर असं एका ठिकाणी कवी म्हटलेलं आहे. तेव्हा मग हे देह देवाचं जर मंदिर असेल तर त्या देहरूपी मंदिरामध्ये राहणारा परमात्मा या देहरूपी मंदिराचा नाश झाल्यानंतर म्हणजे देह पडल्यानंतर तो कुठं राहतो मग?
त्याला राहण्याचं घर कोणतं, त्याचं राहण्याचं ठिकाण कोणतं, हा प्रश्न निर्माण झाला पाहिजे. आणि त्यानंतर <clears throat> समर्थ म्हणतात पुढं की पुन्हा मग नंतर दुसरी जागा तो राहण्याकरता कुठं पाहतो? ठाव परिमागुता ठाव कोठे पाहतो. पुन्हा नंतर देहामध्ये जर तो राहत असेल आणि त्या देहाचं जर त्या ठिकाणी पतन झालं तर तो निराश्रित झाला ना, बेघर झाला ना. कल्पना करा, आपण एखाद्या घरामध्ये राहतोय आणि महापुरामध्ये ते घरच पडलं तर आपण काय होतो? बेघर होतो. मग प्रश्न निर्माण होतो की आता कुठं राहायचं, दुसरं घर कुठं बघायचं, असा प्रश्न निर्माण होतो. तोच प्रश्न साधकाच्या मनामध्ये आहे की या देहाचा नाश झाल्यानंतर, देह पडल्यानंतर त्या देहामध्ये असणारा जो परमात्मा, जो कोणी ईश्वर, जे काही चैतन्य आहे ते कुठं राहतं, हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. असे प्रश्न साधकाच्या मनामध्ये निर्माण झाले पाहिजेत. ते प्रश्न साधू संतांना मोठ्या आदरानं, भक्तिभावानं विचारले पाहिजेत आणि त्या प्रश्नांची योग्य उत्तरं सद्गुरूंच्याकडनं घेऊन मग आपण या परमार्थ मार्गामध्ये वाटचाल करत राहावी, असं या श्लोकाच्या माध्यमातून समर्थांचं असणारं हे मनोगत आहे. तेव्हा असं असणारं या श्लोकाचं चिंतन आहे. मंडळी, आपल्याला हे चिंतन कसं वाटलं जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.